मंजूने दिली Satya ला प्रपोज करण्याची आयडिया. फायनली सत्या मंजू समोर करणार आपलं मन मोकळं. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये बघायला मिळतंय की सत्या सगळे प्रयत्न करतोय मंजूला प्रपोज करण्यासाठी, तिच्या समोर आपलं मन मोकळं करण्यासाठी, पण त्याचा कोणताच प्लॅन सक्सेस होत नाही आहे. आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सत्या मंजूमधला वाद मिटलेला आहे. त्यानंतर सत्या मंजूला पोलीस स्टेशन मधून घ्यायला जातो आणि दोघं एकत्र घरी परतत असतात. तेव्हा सत्या मंजूला आडून आडून एक गोष्ट विचारतो. तिला म्हणतो की वाघमारे, माझ्या एका मित्राला प्रेम झालंय त्याच्या मैत्रिणीवर, पण त्याला कळतच नाही आहे की ते तिला कसं सांगायचं आणि त्याला भीती सुद्धा वाटते की जर तिला कळलं त्याच्या मनातलं तर त्यांची मैत्री तुटेल का आणि ती त्याच्यावर रागवेल का आणि त्याला सोडून निघून जाईल का. पण ही गोष्ट आता मंजूला माहित आहे की सत्याचं कोणावर प्रेम आहे आणि सत्या नेमकं कोणाबद्दल विचारतोय. त्यामुळे मंजू सत्याच्या या सगळ्या बोलण्याची मजा घेताना दिसते. पण तरी मंजू सत्याला मदत करते आणि त्याला म्हणते की मला वाटतंय की तुम्ही मित्राला सांगावं की मनातलं बोलून टाक आणि मन मोकळं करून टाक एकदा म्हणून. हे ऐकल्यावर सत्या हैराण होतो आणि अचानक गाडी थांबवतो. मंजूला गाडीवरून उतरायला सांगतो आणि स्वतःही उतरतो आणि त्यानंतर मंजूला समोर उभं करून म्हणतो की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मंजू त्याला विचारते काय सांगायचंय. सत्या पुढे बोलणारच असतो की मंजू पुन्हा काहीतरी बोलते आणि सत्या थांबतो. तर आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की या एपिसोडमध्ये फायनली आपल्याला बघायला मिळणार का मंजू आणि सत्यामधला हा प्रपोजचा सीन आणि फायनली दोघं एकमेकांसमोर आपल्या भावना व्यक्त करणार का. तर सध्या तरी हा प्रोमो खूपच इंटरेस्टिंग वाटतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.